shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे 1 फेब्रुवारी, वार शनिवार आणि आज आलेली आहे श्री गणेश जयंती. आपल्या हिंदू धर्मातील आराध्य देवता म्हणून गणपती बाप्पांना विशेष स्थान आहे. गणपती बाप्पा हे आपल्या बुद्धीचे देव, गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे आणि म्हणूनच श्री गणेशाला विशेष स्थान आहे. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव हा साजरा केला जात असतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी, विनायक चतुर्थी, ganesh chaturthi, Ganesh jayanti या नावाने देखील ओळखलं जातं. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशांचे तत्व हे नेहमीच्या तुलनेपेक्षा कितीतरी सहस्रपटीने कार्यरत असते. या दिवशी गणपती बाप्पांचा जन्म झाला म्हणून जे लोक गणेश जयंतीचं व्रत ठेवून गणपती बाप्पांची पूजा, सेवा, आराधना करतात त्यांचे सर्व संकट नक्कीच दूर होऊन सर्व कार्य सफल होते. त्यांना प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्ती मिळते. यामागे गणेश जयंतीच्या दिवशी अनेक सार्वजनिक ठिकाणी गणपती बाप्पांची स्थापना देखील केली जाते. 1.5 दिवसांसाठी गणपती बाप्पांची स्थापना करून यथासांग पूजा होत असते. त्याचबरोबर गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आणि नशीब आणणारे देवता आहेत. गणपती बाप्पा शहाणपण, समृद्धी आणि सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. या दिवशी व्रत करून गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकट, अडीअडचणी, दुःख दूर होतात आणि धनसंपत्ती ही वाढत असते. या दिवशी गणेश तत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि बाप्पांच्या पूजेसोबतच काही महत्त्वाच्या सेवा आणि उपाय देखील केल्या जातात. तर असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आज गणेश जयंतीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील चालेल, परंतु संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू आपल्याला आवर्जून जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, दारिद्र्य दूर होऊन घराची, मुलाची, पतीची प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. अशी कोणती वस्तू संध्याकाळी घरात कापुरासोबत आपल्याला जाळायची आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, गणेश जयंती हा आपल्या हिंदू धर्मातील खूप मोठा आणि महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण काही प्रभावी उपाय, सेवा जर केल्या तर त्या दिवसाचं महत्त्व हे आपल्याला प्राप्त होत असतं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 प्रदोष काळानंतर 12 वाजेपर्यंत रात्री हा केव्हाही उपाय केला तरी देखील चालणार आहे. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरीच हा उपाय तुम्ही संध्याकाळी 6 वाजलेपासून तर रात्री 12 वाजेपर्यंत केला तरी देखील चालणार आहे. परंतु 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण की ही जी वेळ असते तर ही अत्यंत शुभ आणि अत्यंत महत्त्वाची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते. तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून या वेळेत आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होत असतं. ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल त्या घरातील गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व संकटे, अडीअडचणी, दुःख दूर होऊन त्यांच्या घरामध्ये अखंड स्वरूपात माता लक्ष्मी नांदेल. जर तुमच्या आयुष्यामध्ये काही आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, सामना करावा लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल, पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, व्यवसायामध्ये काहीतरी अडीअडचणी येत असेल, म्हणजेच व्यवस्थित आपला धंदा व्यवसाय चालत नसेल, घरामध्ये हवा तसा पैसा येत नसेल किंवा कधी कधी घरामध्ये पैसा हा खूप प्रमाणात येतो परंतु तो टिकत नाही, काही ना काही कारणाने तो घराबाहेर जात असतो किंवा तो खर्च होतो. यावरून समजतं की घरामध्ये काहीतरी अडीअडचणी आहेत. यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये माता लक्ष्मी नांदणे म्हणजे फक्त पैसाच नसतो तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं तितकंच सुद्धा गरजेचं असतं. घरामध्ये प्रत्येक एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये एक प्रकारचे आनंदाचे आणि सकारात्मक वातावरण असणं सुद्धा खूप गरजेचं असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद, क्लेश, भांडणे होत असेल, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, मुलांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे तर ती भरपूर प्रयत्न, कष्ट, मेहनत करूनही ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न केलेला असेल किंवा कष्ट करत आहात तरी देखील तुमची ती इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही आज हा उपाय जो आहे तर तो अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या आयुष्यातील सर्व संकट अडीअडचणी नष्ट होऊन तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आपल्याला पैसा तर हवाच आहे, परंतु त्यासोबतच घरामध्ये आपल्या घरातील वातावरण माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणून या दिवशी काही महत्त्वाच्या गोष्टी करणे खूप शुभ मानलं जातं, कारण काही दिवसाचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, या गणेश जयंतीच्या दिवशी जर आपण जे उपाय केले आहेत तर ते कधीच वाया जात नाही. या दिवशी तुम्ही काही खास उपाय जर केले तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच दिसून येतील. कापूर हे शुद्धीकरण आणि शुद्धतेचं एक प्रतीक मानलं जातं. घरात कापूर जाळल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. कापुराचा धूर जो असतो तर तो दैवी आणि शुद्ध मानला जातो, जो घराला, पूजास्थानाला पवित्र आणि सकारात्मक ऊर्जेने भरत असतो. हा उपाय केल्याने घरातील पितृदोष हा कमी होतो. घरातील वादविवाद थांबून आनंदाचे वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण होत असतं. याशिवाय बाहेरील नकारात्मक जी ऊर्जा आहे तर ती घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच वाईट नजरेपासून आपल्या कुटुंबाचं, घराचं संरक्षण होत असतं. आता हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरासमोर दिवा धूप लावून घ्यायचा आहे आणि यानंतर या उपायाला तर आपल्याला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा कापूर दाणी तुमच्याकडे असेल तर ती देखील तुम्ही घेऊ शकता, किंवा ज्यांच्याकडे दोन्हीही नसेल त्यांनी अगदी साधी प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल. यानंतर त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे. जे सुकं खोबरं असतं, वाळलेलं खोबरं असतं, तर त्याची आपल्याला वाटी ठेवायची आहे. अख्खी वाटी नसेल तर एक खोबऱ्याचा तुकडा जरी तुम्ही घेतला छोटासा तरी देखील चालेल. यानंतर खोबऱ्याच्या तुकड्यावरती आपल्याला 5 कापुराच्या वड्या ठेवायच्या आहे. तुमच्याकडे जर भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही जो घरामध्ये प्रज्वलित करता नेहमी तो घेतला तरी देखील चालणार आहे. त्या 5 वड्या घ्यायच्या आहे आपल्याला आणि त्या खोबऱ्याच्या तुकड्यावरती ठेवायच्या आहे. तुकड्यावरती जी पांढरी बाजू असते तर त्यावरती आपल्याला हा कापूर ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला 2 अखंड फूल असलेल्या लवंगा ज्या आहेत तर त्या देखील ठेवायच्या आहेत. यानंतर चिमूटभर पांढरे तीळ आपल्याला त्यावरती ठेवायचे असतात. अवश्य टाका हे पांढरे तीळ, कारण तिलकुंद चतुर्थी या नावाने देखील ही चतुर्थी ओळखली जाते. त्यामुळे या दिवशी तिळाला खूप असं अनन्यसाधारण महत्त्व आहे. यानंतर बाप्पांना अभिषेक करताना सुद्धा तिळाचा वापर करायचा आहे. नैवेद्यामध्ये सुद्धा बाप्पांना तिळगुळाचा लाडू आपल्याला अर्पण करायचा आहे.
आणि यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. तीळ जे आहेत तर ते दारिद्र्यनाशक मानले जातात, म्हणून चिमूटभर पांढरे तीळ आपल्याला आवर्जून टाकायचे आहे किंवा पांढरे तीळ टाकले तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक तेजपान असतं तर ते तेजपान तुम्हाला घ्यायचं आहे. तेजपान म्हणजे तमालपत्र आपल्या मसाल्यातलं हे सुद्धा आपल्याला घ्यायचं असतं. तमालपत्रावर तुम्हाला लाल पेनाने तुमची जी काय इच्छा असेल तर आता तेजपानावरती तुम्हाला हिरव्या पेनाने, हिरवा आता केच पेन घ्या किंवा तुमच्याकडे जर पेन असेल तर पेन घेऊ शकता. हिरव्या पेनने तुम्हाला त्यावरती तुमच्या मनातील एखादी जी काय कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायची आहे किंवा भरपूर दिवसापासून अपूर्ण इच्छा आहे, प्रयत्न करूनही तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल, नोकरी प्राप्ती हो, धनप्राप्ती, मुलांची प्रगती किंवा स्वतःची एखादी काही इच्छा असेल तर तशी इच्छा तुम्हाला त्या पानावरती हिरव्या पेनाने लिहायची आहे किंवा तुम्ही कुंकवा लिहायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, ही प्लेट आपल्याला देवघरासमोर ठेवायची आहे, आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे, लावून घ्यायचा आहे. लावून घेतल्यानंतर ते तमालपत्र जे आहे तर ते हातामध्ये घ्यायचं आहे आणि त्या कापुरावरती ठेवून तुम्हाला जाळायचं आहे. जाळत असताना मनामध्ये ओम गण गणपतये नमः आपल्याला या मंत्राचं पठण करायचं आहे आणि तमालपत्र पूर्ण जळाल्यानंतर ते भांड तिथून उचलायचं आहे आणि यानंतर याचा जो धूर आहे तर तो आपल्या घरामध्ये संपूर्ण फिरवून घ्यायचा आहे. घरामध्ये हा धूर फिरवत असताना तुम्हाला ओम श्री विघ्नहर्ताय नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि संपूर्ण धूर हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये घरभर फिरवायचा आहे, मुख्य दरवाजावरती फिरवायचा आहे आणि पुन्हा हे भांड तुम्हाला तुमच्या देवघरासमोर आणून ठेवायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर पूर्ण शांत झाल्यानंतर दोन्ही हात जोडून गणपती बाप्पांना अगदी तळमळीने कळकळीने बाप्पांना तुमच्या मनातील जी कोणती इच्छा तुम्ही पानावरती लिहिलेली होती तर ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि हा खोबऱ्याचा तुकडा रात्रभर तिथेच तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला तो उचलून घराच्या बाहेर जाऊन एखाद्या झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्यायचा आहे किंवा जमिनीमध्ये तुम्ही पुरून टाकला तरी सुद्धा चालेल किंवा झाडाखाली जर तुम्ही टाकला तर किड्या मुंगे त्याला खाऊन घेतील, काही हरकत नाही. फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की त्यावरती कुणाचे पाय पडणार नाही, तर आपल्याला ते एखाद्या झाडाखाली टाकून द्यायचं आहे. कारण हा खोबऱ्याचा तुकड्यामध्ये घरामध्ये कुणी आपल्याला खायचा नाही. खोबऱ्यामध्ये म्हणजेच नारळामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची सगळ्यात जास्त शक्ती असते आणि म्हणून यामध्ये नकारात्मकता असते. त्यासाठी ते खोबरं जे आहे तर ते खायचं नाही. अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे आजच्या दिवशी संध्याकाळी. ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी लेट व्हिडिओ बघितला, त्यांनी अगदी रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. तर बघा आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.